शासनाच्या रेती घाटावर सर्व नियम धाब्यावर बसून अवैध रेती उत्खनन सुरूच. रेती माफियांवर अंकुश लावण्याकरिता व अवैध स्वरूपात मोठ्या प्रमाणावर नदीतून होणारा रेतीचा उपसा यावर प्रतिबंध घालण्याकरिता केलेल्या महाराष्ट्र शासनाच्या नवीन रेती धोरण आणलंय. मात्र धोरणाची अंमलबजावणी सुरू होताच मुख्य उद्देशाला हरताळ फासलाय. नवीन रेती घाट धोरणानुसार रेती घाट तयार केलाय. मात्र सरकारी ती रेती घाटावर सर्व नियम धाब्यावर बसून रेतीचे अवैधरित्या उत्खनन होत आहे. नाशिकच्या चेहडी पंपिंग स्टेशन येथे दारणा नदीतून शासनाने ठेकेदाराला नेमून दिलेल्या नियमानुसार दारणा नदीतून रेती उत्खनन करून डेपोपर्यंत पोहोचविणे बंधनकारक आहे. मात्र चेहडी पंपिंग स्टेशन दारणा नदीतून शासनाने नेमून दिलेल्या घाटातून अवैध उत्खनन मोठ्या प्रमाणात सुरू असून येथील ठेकेदारांनी चेहडी पंपिंग स्टेशन घाटावर शासकीय नियम धाब्यावर बसवत रेती चोरी सुरू केली असल्याचा आरोप येथील गावकऱ्यांनी केलाय. दारणा नदीपात्रात रागरोसपणे पोकलेन लावून नदीपात्रात बोटी सोडून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या रेती उत्खनन चालू आहे. ही सर्व बाब गावकऱ्यांनी शासनाच्या निदर्शनास आणून दिली आहे. नाशिक जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना निवेदनही देण्यात आलंय. लवकरात लवकर हा रेती घाट बंद करण्यात यावा अशी मागणी आता गावकरी करत आहे.
चेडी शिवारामध्ये, चेडी दारणा नदी पात्रामध्ये या ठिकाणी एक 15-20 दिवसापासून काही ठेकेदार, त्यांचं म्हणणं असं होतं का आम्हाला शासनाची परवानगी आहे गाळ मिश्रित वाळू काढण्याची, परंतु ज्या ठिकाणी ते वाळू काढताय, अतिशय NHAIचा नॅशनल हायवेचा जो पूल आहे त्याला खेटून ते मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाळूचा उपसा चालू आहे. जसं काही शासनाच्या आशीर्वादाने दोन नंबरचा धंदा चालू आहे असा प्रकार त्या ठिकाणी चालू आहे. आणि वाळू काढत असताना आजूबाजूचे जे शेतकरी आहे ते शेतकऱ्यांच्या जमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते, त्यांच्या जागेचे नुकसान होते. त्या ठिकाणी मोठे खड्डे होत आहे, एक 60-60 50-50 60 फुटाचे मोठे खड्डे झाले. आणि नाशिक रोडच्या शहराला लगत असलेला चेडी परिसर आहे आणि त्या परिसरामध्ये शहरातल्या अनेक युवकांचा, अनेक लोकांचा वावर असतो आणि मोठमोठे खड्डे झाल्यामुळे निश्चित कोणाच्या लोकांच्या मुलांच्या जीवाला धोका होऊ शकतो. आणि नाशिक रोडचा गणपती विसर्जनाचा कार्यक्रम असेल, देवीचा विसर्जनाचा कार्यक्रम असेल, संपूर्ण नाशिक रोड शहर या ठिकाणी चेडी दारणा नदी तीरी येत असतं आणि मोठ्या प्रमाणात वाळू उपशामुळं मोठमोठे खड्डे होतील, लोकांचे जीव जातील आणि त्वरित हा प्रकार थांबला पाहिजे यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयात माननीय कलेक्टर साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो. अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधी म्हणून त्यांना पण भेटलो, ज्यांच्या आदेशाने हा प्रकार चालू आहे, त्यांना सांगितलं. परंतु ते म्हणले संबंधितांवर आम्ही काय तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्यांनी बरेच नियम अटी आहे त्यांच्या 15-20, एकही नियम अट फॉलो होत नाही आहे. त्यांच्या नियम अटी अनुसार वाळू ही डेपोत गेली पाहिजे, त्या ठिकाणी CCTV लागलं पाहिजे, शासनाचे त्या ठिकाणी लोक असले पाहिजे, 6 टायर ची गाडी पाहिजे. असा कुठलाही प्रकार नाही. 10 टायर चाका, 10 टायर गाडीमध्ये सर्रास वाळून येते. डेपोवर एखादी गाडी नेते, बाकीच्या 5-25 गाड्या बाहेर दुसरीकडे कुठे साईटवर खाली करतात. म्हणजे अतिशय, म्हणजे मी पहिलंच बोललो का, शासनाच्या आदेशाने 2 नंबरचा प्रकार, 2 नंबर धंद्याचा प्रकार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू आहे. तो त्वरित थांबला पाहिजे. तो जर थांबला नाही, चेडी ग्रामस्थांच्या वतीने सर्व पक्षीय या ठिकाणी मोठं जन आंदोलन उभारण्यात येईल आणि ज्याचा परिणाम हा शासनाला भोगायला लागेल. म्हणजे जो काही प्रकार, जे काही परिणाम होतील त्याचं सगळे सर्वस्वी जबाबदार आहे शासन असेल.
वाळूचा उपसा होतो आता सर, कोणत्या पद्धतीने जेसीबीने केला जातो का माणसाने?
पोकलँडनी करत आहे आणि त्या ठिकाणी नदीमध्ये बोट उतरवलं आहे. त्या बोटी डिझेलवर चालत आहे, ऑइलवर चालत आहे आणि नाशिक रोड शहराला चेडी बंधाऱ्यातून पाणी लिफ्टिंग केलं जातं आणि त्याच्यामुळं काय होतं आहे, तुमचं डिझेल असेल, ऑइल असेल, त्या पाण्यामध्ये मिक्स होते आणि ते पाणी खरं तर चांगलं पाणी दूषित म्हणून ठेका काढला आणि चांगलं पाणी दूषित करण्याचा ठेका दिला का काय, असा प्रकार या ठिकाणी होतो.
या ठेकेदाराला अधिकृतपणे वाळू उपसाचं परमिशन दिलेलं आहे?
का म्हणता?
ठेकेदाराला अधिकृतपणे वाळू उपसा करण्याचं परमिशन?
हो, अधिकृत उपसाचं परमिशनचं काहीतरी एक GR मला त्यांनी आधी आमच्या स्थानिक तलाट्याने अर्धवट पाठवलं होतं, परंतु मी आता घेतला तर त्याच्यात बरेच नियम अटी होता. नियम अटींचा मला तो काही फॉर्मॅट पाठवला नव्हता. तुम्ही नियम अटी जर बघितल्या तर एक सुद्धा नियम आणि अट त्या ठिकाणी होत नाही आहे. तर आत्ता चव्हाण मॅडम म्हणून आहेत गौण खनिजच्या, त्या स्वतः त्या ठिकाणी येऊन संबंधितांवर आम्ही कारवाई करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.
या संदर्भात महसूल मंत्री बाळासाहेब विखे पाटलांना काही सांगितलं?
निश्चित आम्ही महसूल मंत्र्यांना पण एक निवेदन पाठवतोय, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंना पण पाठवतोय. का बरं, ज्वलंत प्रश्न आहे, याचा आवाज हा निश्चित विधानसभेत घेतला गेला पाहिजे. आम्ही त्यांना पण सुद्धा सांगितलं, आमच्या मनानुसार जी कारवाई झाली नाही तर आम्ही या ठिकाणी आमच्या गावकऱ्यांच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्री असतील किंवा विरोधी पक्षनेते असतील किंवा महसूल मंत्री असतील यांची भेट घेऊन आम्हाला योग्य ते हे भेटलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही जाऊ. माझं नाव राहुल ताजनपुरे, मी स्थानिक रहिवासी त्या गावचा. मी शिवसेना युवाचा अध्यक्षसुद्धा आहे जिल्ह्याचा आणि सर्व पक्षीय आजी बाजी नगरसेवक असतील, आमच्या सोसायटीचे सर्व संचालक असतील, सर्व नागरिक 200-500 लोक आज सकाळीच आमच्या गावात जमले होते आणि सर्वांनी एकमताने ठराव केला का ह्या ठेक्याला आमचा तो तीव्र विरोध.